जय हरी माऊली. हॅलो. आज खऱ्या अर्थानं एकादशी आहे. एकादशीनिमित्त आमच्या प्रेक्षकांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज एकादशीनिमित्त व्हिडिओ बनवण्याची माझी इच्छा अशी झाली आणि म्हणूनच मी एक तुम्हाला स्टोरी थोडक्यात सांगणार आहे. स्टोरी दुसरी तिसरीकडची तिकडची नाही सांगणार. एक संत आहेत, अपार त्यांचं वाङ्मय आहे आकार. तुम्ही संत तुकोबाराय, तर यांच्याबद्दलच मी तुम्हाला आज थोडक्यात एक कथा सांगणार आहे. थोडक्यात कथा म्हणजे संत तुकोबाराय शब्दामध्ये सांगण्या इतके नाही, खूप मोठे आहे संत तुकोबाराय. ते शब्दात मी मांडावं इतकं तर नाही, पण तरीही त्यांच्या आयुष्यातील एक छोटीशी स्टोरी, छोटीशी मतलब म्हणजे एक इतकीच असा भाग असा मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. संत तुकोबाराय पूर्ण सांगायला गेले तर आपलं अख्खं आयुष्यही जाईल, पण संत तुकोबाराय सांगणं संपायचे नाही. म्हणून एक छोटासा किस्सा त्यांच्या आयुष्यातील मी तुम्हाला सांगू इच्छिते. आज एकादशी आहे त्यानिमित्ताने संत तुकोबाराय म्हणतात, संतामध्ये सगळ्यात श्रीमंती होती संत तुकोबारायांची. 65 लाखांची जहागिरी त्यांच्याकडे होती. खूप सारे व्यवसाय वगैरे त्यांचे होते आणि त्यातला एक व्यवसाय मला आठवतो, त्यांचा गुळाचा व्यवसाय असा होता. मग ते काय करायचे, या ठिकाणी बाजारी गुळ विकायला घेऊन जायचे. तर व्हायचं असं की त्यांची जी दुकान असायची ते दुकान मांडून बसायचे. या ठिकाणी बायका यायच्या, खरेदी गुळ करायच्या, जायच्या, काही पैसे द्यायच्या, काही देत नव्हत्या आणि काय सांगायच्या की आम्ही मालकाकडे पाठवून देऊ. पण मग असं व्हायचं, त्यांच्याकडून सगळेच लोक जवळपास गुळ उधारीनेच घेऊन जायचे. मग व्हायचं असं, संध्याकाळ व्हायची पण तुकोबाराय कुणीतरी येईल, पैसे देईल या अपेक्षेने या ठिकाणी वाट बघायची. त्यांचं काय आपलं काय एक मिनिट हा, एक ओळ होती, दिनरजनी हाची धंदा काहीतरी रामकृष्ण गोविंद असं आहे. तर त्यांचं ते हा आपलं नामस्मरण काम करताना प्रत्येक वेळी त्यांचं नामस्मरण असं सुरूच असायचं. मग या ठिकाणी ते संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी त्यांचं नामस्मरण चालू, पण कुठलीही बाई या ठिकाणी त्यांना पैसे देण्यासाठी येत नव्हती, फक्त गुळ घेऊन जायचे. संत तुकोबारायांचे पैसे जमा करण्यासाठी अक्षरशः देव यायचा, देव सगळ्या गावातनं पैसे जमा करायचा आणि संत तुकोबारायांना द्यायचा. म्हणजे भक्तीमध्ये ते स्वतःला खूप जास्त वाहून घ्यायचे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगेल संत तुकोबारायांच्या आयुष्यातली, ती म्हणजे अशी, ज्यावेळेस संत तुकोबाराय जे आहेत ना, त्यांच्याकडे ते I think काहीतरी एक त्यांच्याकडे पर्व होत आहे का, आणि त्या ठिकाणी त्यांना जेवू घालायचं होतं लोकांना. मग झालं असं, त्यांना प्रश्न पडला की आपण जेवू कसं घालायचं. मग ॲक्च्युली एवढं सगळं असताना त्यांना अशी अडचण का भासली? कारण की त्यांनी काय केलं, त्यांची जी 65 लाखाची जहागीर होती त्यांनी देवधर्म करण्यामध्ये खर्च केली, घालवली. त्यांनी काय केलं माहिती आहे का, 65 लाखाची जहागीर जी होती ती विकली, त्याचा देवधर्म खरेदी केला, ग्रंथ खरेदी केले आणि या ठिकाणी लोकांच्या घरी जायचे म्हणायचे, घरोघरी जाऊन त्यांनी या ठिकाणी ग्रंथसंपदा वाटली की लोकांना म्हणायचे देव घ्या कुणी, देव घ्या कुणी. पण तेच लोक दरवाजा बंद करायचे आणि म्हणायचे देव ना लगे हो देव ना लगे. असा एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये ते वर्णन आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा सगळं जी श्रीमंती होती काय ते होतं ते सगळं या ठिकाणी परमार्थाकरता खर्च केलं होतं. असे ते संत तुकोबाराय होते. मग एक दिवस त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम किंवा हा काहीतरी पंगत होती आणि त्यांना या ठिकाणी लोकांना जेवू घालायचं होतं. मग त्यांना प्रश्न पडला की आता घालायचं कसं, घरामध्ये काही नाही. मग संत तुकोबाराय या ठिकाणी वाटाणे चालू लागले. मग एका शेतकऱ्याने त्यांना काहीतरी गव्हाची कापणी करण्यासाठी सांगितलं. मग संत तुकोबारायांनी तिथं या ठिकाणी जी सकाळपासून ते कामाला लागले तर या ठिकाणी संध्याकाळपर्यंत त्यांनी त्या गव्हाची कापणी केली. मग त्या शेतकऱ्यांनी त्यांना शेवटी काहीतरी दाम म्हणून काहीतरी दिलं, भेंड्या वगैरे दिल्या. मग संत तुकोबाराय ते घराकडे घेऊन निघाले. तर मग तिकडून येताना ते गेले घरी. मग ते घरी बघतात तर आवली, त्यांच्या पत्नीचं नाव होतं आवली, आवली नाव नव्हतं त्यांचं ॲक्च्युली, पण तुकोबाराय त्यांना प्रेमाने आवली म्हणायचे. मग ते घरी गेले तर बघतात तर सगळा प्रोग्राम या ठिकाणी झालेला असतो आणि त्यांना माहिती नसतं. मग त्यांना प्रश्न पडतो. मग ते म्हणे की त्यांची आवली म्हणे की हा तुम्ही काय घेऊन आले? ते म्हणे आपलं जेवणाचं पंगत वगैरे जी होती ते तर झालेलं आहे म्हणे, आणि तुम्ही कशाला घेऊन आले परत? तर तुकोबारायांना देवाला हात जोडले, कारण त्यांना समजलं माझ्या अनुपस्थितीमध्ये या ठिकाणी पंगत झालेली आहे आणि ती माझ्या विठुरायानेच घातलेली आहे. संतांचं महात्म्य खूप अपार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये देव त्यांच्या मदतीला नेहमीच आलाय, कारण त्यांचं कार्य तसं होतं, त्यांची भक्ती तशी होती, त्यामुळे देवाला स्वतः त्यांच्यासाठी नेहमीच हजर राहावं लागायचं. संत तुकोबाराय त्यांची गाथा जर ऐकली तर आपल्याला त्यांचं सगळं काही समजून जाईल. आयुष्यात तुम्ही वाचा कधीतरी. आणि प्रत्येक संतांची स्टोरी अशाच पद्धतीने त्यांचं आयुष्य आहे. असं आज मला थोडक्यात अजून भरपूर काही सांगायसारखं आहे, पण असो आजच्या पुरती तेच थांबूया.